खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, आता तुम्ही इथून घरी जाताना जर रस्त्याच्या कडेला लोखंड पडलेला असेल ना, तुम्ही त्याकडे पाहणार सुद्धा नाही. जाताना जर तुम्हाला चांदी दिसली, देवाच्या दरबारात चोरी नको म्हणून ते चांदी उचलून तुम्ही मंदिरात आणून ठेवाल. जाताना जर सोनं दिसलं तरी देवाच्या दरबारात चोरी नको, ते सोनं आणून सुद्धा तुम्ही मंदिरात ठेवाल. पण जाताना जर तुम्हाला हिरा दिसला तर तो घरी जाईल आणि तो टीव्ही युनिट समोर ठेवला आणि तुम्ही झोपायला गेले, असं होईल का? तो कपाटाच्या आत जाईल. बरं, कपाटात जाऊन थांबेल का? लॉकर उघडलं जाईल, तो लॉकरच्या आत जाईल. लॉक केल्यानंतर तीन वेळा ओढून पाहिलं, त्यानंतर कपाटाचा दरवाजा लावला, तोही तीन वेळा ओढून पाहिला आणि रात्री तीन वेळा डचकून जाग आल्याशिवाय राहणार. कारण कपाटात काय? हिरा. आणि हिरा कसा असतो? मौल्यवान. माझ्या बहिणींनो, संस्कार हे तुमचं कपाट आहे आणि त्यातला मौल्यवान हिरा म्हणजे त्या घरातली लक्ष्मी तुम्ही आहात, म्हणून तुमच्यावर संस्काराची बंधनं आहे. हे जीवनात कधी विसरू नका. आणि एक वेळ जर तुमच्या घरातला तुमचा दादा चुकला ना, फक्त एका पिढीचा नाश होतो. पण घरातली लेक जर चुकली तर मात्र दोन कुळांना बट्टा लागल्याशिवाय राहत नाही. माझ्या बहिणींनो, खऱ्या अर्थानं त्या बापाची फक्त तुम्ही लेक नाही, जोपर्यंत तुमचे वडील तरुण आहे तोपर्यंतच तुम्ही त्याची लेक आहात. पण ज्या दिवशी वडिलांच्या हातात काठी येते आणि गुडघे दुखायला लागतात तेव्हा त्या बापाची दुसरी आई म्हणजे त्याची लेक असते. माझ्या बहिणी, तुमच्या बापाला सगळं गाव घाबरतं, पण खऱ्या अर्थानं जेव्हा लेकीला समजून सांगायची त्या बापा वेळ येते ना, तेव्हा तोच बाप हतबल होऊन त्या लेकी समोर ढसढसा रडल्याशिवाय राहत नाही. अरे तुमचे वडील जर आजारी असतील ना आणि तुमच्या आईनं दहा वेळा सांगितलं अहो गोळी घ्या, तो बाप ऐकेल की नाही माहित नाही. तुमच्या भावानं सांगितलं गोळी घ्या, तो बाप ऐकेल की नाही माहित नाही. पण लेकीनं फक्त गोळी हातात घेतली आणि पाण्याचा ग्लास घेऊन आपल्या बापाकडे डोळे मोठे करून पाहिलं तरी बाप निमूटपणे ती गोळी घेतल्याशिवाय राहत नाही. कारण त्या बापाची फक्त तुम्ही लेक नाही, त्याची दुसरी आई म्हणजे त्याची लेक असते. हे जीवनात कधी विसरू नका. पण तीच लेक क्षणिक प्रेमासाठी जेव्हा कुणातरी हात धरून घरातून निघून जाते ना, माझ्या बहिणींना कळकळीनं भावाच्या नात्यानं सांगतो, तुमच्या आईला रडता तरी येतो, ती आई कमीत कमी रडून तरी मन मोकळं करते. पण तुमच्या बापाला रडताही येत नाही, तुमच्या बापाला बोलताही येत नाही आणि तुमच्या बापाला कुणाला सांगताही येत नाही. म्हणून तो बाप संध्याकाळच्या अकरा वाजता कुणी आजूबाजूला नाही हे पाहतो आणि द्राक्षाच्या डाळिंबाच्या बागात बसून गुडघ्यात डोकं घालून हमसून हमसून रडतो. कारण त्या बापाच्या जीवनातलं सर्वस्व आणि त्या बापाच्या उंबऱ्याच्या आतली लक्ष्मी म्हणजे तुम्ही असता. पण त्या बापाच्या संस्काराला आयुष्यभराचा बट्टा लागला, तो बाप सहन करू शकत नाही, त्या बापाला बोलताच येत नाही. म्हणून तो बाप कधी कधी पेनचा आधार घेऊन, पानाचा आधार घेऊन आपल्या मनातल्या भावना पत्राच्या आधारे आपल्या लेकीपर्यंत पोचवत राहतो. तो बाप आपल्या लेकीला सांगत राहतो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती म्हणून मित्राकडे उसने पैसे घेऊन तुझ्यासाठी घेतलेला मोबाईल काल दुपारी तू निघून गेल्यापासून बंद करून ठेवलास लेकरा. तू तर फक्त मोबाईल बंद केलास रे, पण कालपासून गावच्या, समाजाच्या, शेजारच्यांच्या नजरा चुकवत तुझ्या आईनं तर घराचा दरवाजाच बंद केलाय लेकरा. पण राहून राहून तुझ्या शेतकरी बापाच्या मनात एकच विचार येतोय, का केलंस असं? काय चूक हो तुझ्या आईची, तिनं आयुष्यभर घासातला घास तुझ्यासाठी काढून ठेवला. काय चूक हो तुझ्या दादाची, त्यानं आयुष्यभर तुझ्यावर मायेचं सुरक्षेचं छत्र धरलं. काय चूक हो तुझ्या बापाची, त्यानं आयुष्यभर घरची लक्ष्मी म्हणून तुझाच विचार केला. अरे खऱ्या अर्थानं क्षणातल्या प्रेमामध्ये या माय बापाचं प्रेम आयुष्यभरासाठी विसरून गेली. ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस तुला पोटात ठेवलं, जिच्या पोटात तू लात मारली तरी ती कळ सहन करून जिनं आनंदानं पोटावरून हात फिरवला, क्षणात मात्र त्या आईचं प्रेम विसरली. ज्या बापानं खऱ्या अर्थानं आयुष्यभर तुझ्या कन्यादानासाठी एक एक रुपया जमा करावा म्हणून आयुष्यभर आंघोळीच्या साबणानं स्वतःची दाढी खरवडली, त्या बापाचं प्रेम विसरली. ज्या दादानं खऱ्या अर्थानं पॉकेट मनीचे पैसे साठवून रक्षाबंधन भाऊ बीजेला तू मागेल ते दिलं, क्षणात त्या दादाचं प्रेम विसरलीस. बाळा तुला आठवत नसेल रे, आणि आठवेलही कसं म्हणा, तुझ्या आईच्या तू गर्भात होती, रात्री तीनचा सुमार होता आणि त्याच वेळेस मात्र तू खऱ्या अर्थानं तुझ्या आईला घेऊन दवाखान्यापर्यंत गेलो. अरे दवाखान्यापर्यंत गेलो ना, एक तास निघून गेला आणि डॉक्टरांनी सांगितलं बाळाचे पाय फिरले, पाणी कमी होत आहे, सिझर करावं लागेल, जा ओपीडी मध्ये जाऊन साठ हजार रुपये जमा करा. बाळा तुझ्या आयुष्यात तुझ्या बापानं त्याची गरिबी तुला कधी जाणू दिली नाही, तुझ्या बापानं त्याची गरिबी तुला कधी दाखवली नाही, पण आज तुझ्या बापाची गरिबी ऐकून जा. बाळा त्यावेळेस माझ्या खिशात अवघे सात हजार रुपये होते रे. हा रात्रीच्या तीन वाजता मित्रांना फोन लावले, रात्रीच्या तीन वाजता मित्रांच्या उंबरठे झिजवले, पण कुठून तरी तुझ्या आगमनासाठी पैसे जमा केले. तू जन्माला आली ना, सगळं गाव म्हणत होतं तुझ्या घरी लेक आली आणि लेक म्हणजे धनाची पेटी. पण सगळ्या गावाला मी निक्षून सांगत राहिलो, माझ्या घरी लेक आली आणि लेक म्हणजे धनाची पेटी नाही, माझ्या घरी साक्षात माझी लक्ष्मी आली. म्हणून तर बाळा उमऱ्याच्या आत तुला घेताना कुंकवाच्या पावलांनी तुला घरात घेतलं, कारण तू फक्त माझी लेक नाही, माझ्या घरची लक्ष्मी होती. बाळा तू जन्माला आली ना, अरे दूध डेअरीवर दूध घालायला गेलो, मित्रांनी बर्फी मागितली, पण तुझ्या बापाच्या खिशात फुटका रुपया सुद्धा नव्हता रे. तुझ्या मित्रांकडे उसने पैसे घेतले, पण सगळ्या गावाला तुझ्या येण्याच्या आनंदात बर्फी दिली. पण बाळा काल दुपारी तू निघून गेल्यापासून तुझ्या जन्माच्या आगमनात बर्फी खालील ती लोक काल दुपारपासून माझ्या तोंडात शेण घालतायत बाळा.
का केलंस असं? काय चूक होती आम्हा साऱ्यांची की क्षणात आम्हाला परक करून गेली. कालपासून तुझ्या आईनं घराचा दरवाजाही उघडला नाही. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तिच्या काळजा तुकडा कोणातरी हात धरून घरातून निघून गेलाय ना म्हणून. कालपासून दिवसभर गावात हुंदडणारा तुझा दादा पण घराच्या बाहेरही निघाला नाही. का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, त्याची लाडाची ताई कुणातरी हात धरून घरातून निघून गेली ना म्हणून. कालपासून तुझा हा बाप गावातल्या चौकातही गेला नाही. का? त्याची लेक सासरी गेली म्हणून नाही, त्याच्या काळजात तुकडा कुणातरी हात धरून घरातून निघून गेलाय ना म्हणून. बाळा, तू म्हणत असशील तो तुझा श्वास आहे, तो तुझा प्राण आहे, तो तुझा जीव आहे. एक वर्षाच्या क्षणिक प्रेमात तुझा तुला तो जीव वाटू लागला, पण हा बाप तुझ्यासाठी जीव देऊ शकतो एवढं साधं वीस वर्षात नाही कळालं तुला. झाली चूक तुझी आज नाही कळायची. अरे लहानपणी चिवूचा काऊचा म्हणत एक एक घास तुला भरवत होतो, तुला आठवत असेल तोच हात पकडून तू तो घास माझ्या तोंडात घालायची. बाळा, तुला जायचंच होतं ना रे, तर तुझ्या गोड हाताने गोड शिरा बनवला असता आणि चिवूचा काऊचा म्हणत एक एक घास त्यातमध्ये विष टाकून मला भरवला असता तर सकाळी जागच आली नसती, हा दिवस पाहण्याची वेळच आली नसती. झाली चूक तुझी आज नाही कळायची, पण कधी जर माघारी फिरायची वेळ आली तर पुन्हा बाळा धावते. हा बाप कदाचित रागवे, डोळे मोठे करे, कदाचित मारे, पण पुन्हा तुला कुशीत घेईल, कारण हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे. तुझ्यामध्ये घरातली लक्ष्मीचं रूप पाहणारा हा तुझा शेतकरी बाप आहे. आपल्यामुळे आपल्या मायबापाची मान खाली जाणार नाही एवढी शपथ जरी आजच्या धर्मकीर्तनात घेतली तरी आपला सबंध सोहळा सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं काय विठ्ठल. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं काय मागावं हे कळालं पाहिजे. आणि आजच्या अभंगात तुकोबारायांची मागणी आहे की देवा मला द्यायचं असेल तर हे दान द्या की तुमचा विसर पडता कामा नाही. मग भामचंद्र डोंगरावर जगाच्या मालकानं विचारलं, मग आता जर माझा विसर पडला नाही तर काय कराल? अभंगाचं द्वितीय चरण जर पाहिला गेलं.
गुण गाय.